अ, रामकृष्ण हरी माऊली. अ, तळगावमध्ये आम्ही आहोत आणि इथे ही दिंडी विसाव्याला होती म्हणून खास यांना आम्ही भेट देतोय. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
अ, आपली दिंडी कुठली?
वांजरखेडा, ताल अमोल महाराज पांचाळ.
अ, आपलं नाव आणि किती वर्षापासून आपण दिंडीला येत आहेत?
जवळजवळ तेवीस वर्ष झालं दिंडीला सुरू होऊन झालेले आहेत आणि जवळजवळ मी तेरा वर्ष झालं या दिंडीत आहे.
अरे वा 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 वा. आणि किती सदस्य असतात आपल्या दिंडीमध्ये?
जवळजवळ अं, तीनशे वारकरी आहेत आमच्या दिंडीमध्ये.
तीनशे वारकऱ्यांना घेऊन आपण जाताय. खरं तर अ, आता आपण जिथे थांबलात विसावा म्हणजे रात्री आपण इथेच थांबला असाल तर आपण बघू शकताय की अ, म्हणजे ही मोकळी जागा आहे अगदी. अ, म- पाऊस असला तर इथे चिखलही राहत असेल आणि अशाच्या तुम्ही विसाव्याला राहतात, मग तुम्हाला भीती नाही वाटत का?
नाही नाही, कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही. सर्वस्व आम्ही माऊलीला वाहून दिल्यामुळं या ठिकाणी कुठलीही भीती वगैरे बाळगण्याची गरज नाही आणि सर्वस्व भार हे आमची माऊलीच वागवतात आमचा.
म्हणजे आता सौभाग्याने पाऊस थांबलाय, नाही समजा पाऊस पडत असेल, चिखल असेल तरी तुम्ही तिथे राहता आणि मग कधी जनजनावर येईल अशी भीती नाही वाटत तुम्हाला?
हां, हो हो, नाही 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 नाही, कुठल्याही प्रकारची वाटत.
पाठीमागं पाऊसच चालू होता ना,
हो ना, हो ना.
सासवड पर्यंत पाऊसच चालू होता, जेजुरीपर्यंत.
मग आपल्या दिंडीचं काय वैशिष्ट्य आहे, काय सांगू शकता आपण?
दिंडीचं काय, सर्व धर्माचे अठराही पगड
पकड.
अठरा पग जातीचे.
जातीचे सर्वस्व सर्व म्हणजे वारकरी एका दिंडीमध्ये येतात आणि अगदी भावंडासारखं वागवतात. कुठल्याही प्रकारचं भांडण तंटा वगैरे काही करत नाहीत. अगदी मनातून भावनेनं श्रद्धेनं या वारीच्या वाटेनं चालतात.
आता आपल्यामध्ये तरुण वारकरी पण दिसत आहेत.
हो, तर
खरं तर आपण म्हणजे असं मान्यता होती पूर्वी की चला आता वय झालंय किंवा म्हणजे मग आपण भक्ती मार्गाकडे एक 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 विशिष्ट आश्रम असायचे आपले आणि नंतर वानप्रस्थाश्रम म्हटला की मग आपण भक्ती मार्गाकडे वळायचो, पण आता तरुणांचाही सहभाग त्यात दिसतोय, तर हे कसं?
काय असायचं पूर्वी सर्व लोक म्हणायचे की बाबा पण साठ वर्षाच्या नंतर परमार्थ करायचा असतो, पण आमचे माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय या सर्व संतांनी सांगून गेलेले आहेत की बाबा दर तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, त्या युक्तीप्रमाणे या ठिकाणी सर्व तरुण आमचे या ठिकाणी दिंडीमध्ये चालत असतात.
तरुणांचा सहभाग म्हणजे मुख्यत्वे वाढतोय, हे खरंच खूप आनंदाची बाब आहे, कारण भगवंत भक्तीत तरुण लीन होतोय आणि हे खूप छान आहे. कारण आपण जरा जागतिक जर थोडंसं नजर फिरवली तर त्या मानाने आपला भारत खरं तर पुण्यभूमी मानला जातो, साधू संतांची भूमी मानली जाते आणि म्हणूनच ही अगदी आठशे ते हजार वर्षाची परंपरा आपण जपत आहोत, जोपासत आहोत आणि हाच वारसा आपल्या पुढच्या पिढीला देतोय, हे सगळ्यात महत्वाचं आहे.